नायगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून जुन्या भांडणाचा राग मनात धरून खून करणाऱ्या आरोपीस अटक करण्यात यश. नायगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास भारत लॅडर कंपनी, बेलकडी गाव, कामण, नायगाव पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यातील आरोपी यांनी मयताच्या घरात घुसून मी तुझी छेड काढतो अशी तू माझी बदनामी केली आहेस, मी तुला सोडणार नाही असे म्हणून तिच्याशी वाद घालून तिला लाकडी दांडक्याने जबर मारहाण करून फिर्यादीची आई मंजुळा वय वर्ष पंचावन्न हिचा खून केला. तसेच फिर्यादीचे वडील नामे चंदर वय वर्ष एकोणसाठ हे फिर्यादीच्या आईला सोडवण्यासाठी गेले असता त्यांच्या अंगावर धावून जाऊन लाकडी दांडक्याने मारण्याची धमकी दिल्याने आरोपी नामे सागर रामू बेंडगा याच्या विरुद्ध गुन्हा नोंद क्रमांक त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, चारशे बावन्न, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या वेगवेगळ्या पथके बनवून सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे वेगवेगळे पथके बनवून सदर आरोपित यांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी नामे सागर रामू बेंडगा, राहणार मुक्काम मोठी बेलकडी, पोस्ट कामण, तालुका वसई, जिल्हा पालघर हा बेलकडी गाव परिसरात लपून बसला असल्याबाबत माहिती मिळाल्याने त्यास सदर ठिकाणी जाऊन ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सागर टिळेकर करीत आहेत. वरील कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन वसई, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त वसई विभाग, नायगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रमेश भामे, पोलीस निरीक्षक श्री सागर टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, रोशन देवरे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कदम सपकाळ, विष्णू वाघमोडे, पोलीस हवालदार श्रीकांत पाटील, पोलीस अंमलदार सचिन मोहिते, सचिन खटाळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, अनिल बोडके, दिगंबर काळे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.